इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात सुरक्षिततेच्या दृष्टीनं सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय जिल्हा नियोजन समितीनं घेतला. सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेतून पासष्ट लाख रुपये खर्च करून आता रुग्णालयात एकशे त्रेपन्न सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. सध्या हे काम अंतिम टप्प्यात आहे. या प्रक्रियेनंतर नियंत्रण कक्षाद्वारे रुग्णालयाच्या संपूर्ण हालचालींवर लक्ष राहणार आहे. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालय सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी राज्य शासनाकडे हस्तांतरित झालंय. त्यामुळे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांचा ओघही वाढलाय. त्यातून वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की, मारहाणीचे प्रकार घडतात, रुग्णालयाची मोडतोड होते. त्यावर लक्ष ठेवण्यासाठी जिल्हा नियोजन समितीनं रुग्णालयात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला. यासाठी सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेतून पासष्ट लाख रुपये मंजूर झालेत. त्यातून रुग्णालय प्रवेशद्वार, वॉर्ड, ओपीडी, औषध वाटप केंद्र, शस्त्रक्रिया विभाग, पार्किंग परिसर आणि महत्त्वाच्या ठिकाणी एकूण एकशे त्रेपन्न सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. रुग्णालयाच्या सुरक्षेच्या कामात सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे मदत होणार असल्याचं आयजीएमचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी यांनी सांगितलं.